नमस्कार, मुंबई तकच्या maharashtra today या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत माझी सहकारी देवयानी एदलाबादकर सुद्धा आहे आणि आम्ही दोघी मिळून तुम्हाला उद्या तुम्ही जर मुंबई पुण्यात असाल किंवा अर्थात आपण महाराष्ट्रातले सुद्धा जे पावसाचे अलर्ट आहेत त्याबद्दल जाणून घेणार आहोत. कारण की बऱ्याचदा असं होतं की रात्रीतनं पाऊस इतका जोर पकडतो की सकाळी आपल्याला उठल्यानंतर अचानक बातम्यांमधनं समजतं की आज इथे पाणी साचले, तिथे पाणी साचलेलं आहे, मग आपण ऑफिसला जाणार की नाही, शाळांना नेमकी सुट्टी आहे की नाही, हे अनेक प्रश्न कदाचित तुम्हाला पडू शकतात. त्यामुळे आज रात्रीतच आम्ही तुम्हाला हे सगळे अपडेट्स देणार आहोत की उद्या महाराष्ट्रामध्ये हवामान खात्याने नेमके कुठला कशा पद्धतीने अलर्ट दिलेला आहे, उद्या कुठल्या भागामध्ये काय परिस्थिती असू शकते, विभाग निहाय सुद्धा ही माहिती देणार आहोत. खास करून मुंबई आणि पुण्यामध्ये उद्या काय परिस्थिती असणार आहे याही संदर्भातली माहिती देणार आहोत. आणि याचं कारणच आहे की आज सुद्धा आपण पाहिलेलं होतं की पुण्यात सकाळपासूनच अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे, म्हणजे काल खरं तर रात्रीपासूनच मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं. खास करून एकता नगरमधली परिस्थिती सुद्धा आम्ही दिवसभर तुमच्यापर्यंत पोहोचवलेली होती. इतकी परिस्थिती बिकट झालेली होती की एनडीआरएफच्या टीम सुद्धा तिथे बोलवण्यात आलेल्या होत्या आणि लष्कराला सुद्धा पाचारण करावे लागेल की काय अशी परिस्थिती होती. तसे संकेत हे कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सकाळपासूनच्या प्रतिक्रियांमधून दिसून येत होते. आणि आत्ताच अगदी काही वेळापूर्वीच पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आणि अर्थात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडनं सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे की खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदी पात्रामध्ये सुरू असणारा 15,000 क्युसेक विसर्ग हा वाढवून संध्याकाळी 6 वाजल्यापासून तो आता 40,000 क्युसेक करण्यात आलेला आहे. सोबतच त्यांनी सुद्धा एक पत्रक काढून या संदर्भातली माहिती दिलेली आहे की नदीकाठच्या सोसायटी आणि वस्त्यांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे नागरिकांनी शक्यतो घराबाहेर न पडता किंवा तुमच्या ठिकाणी पाणी साचलं असेल तर सुरक्षित ठिकाणी जावं असं सुद्धा आवाहन त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. मुठा नदी पात्रात खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे, ही सुद्धा माहिती पुणेकरांसाठी खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याकडनं देण्यात आलेली आहे. इथे सुद्धा मुंबई महानगरपालिकेकडनं अलर्ट सांगण्यात आलेला आहे. उद्या सकाळपर्यंत मुंबईमध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशारा जो आहे तो हवामान विभागाकडनं देण्यात आलेला आहे. आज सुद्धा मुंबईमध्ये पावसाचा जोर हा खूप असल्यामुळे शाळांना सुट्टी देण्यात आलेली होती. उद्या नेमकं काय असेल हे बीएमसी उद्या सकाळपर्यंत सांगेलच, पण अदरवाईज आणखी सुद्धा महाराष्ट्रात इतर ठिकाणी काय परिस्थिती असणार आहे, मुंबई पुण्यासह इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा कशा पद्धतीने पावसाचा जोर असेल, हवामान खात्याने या संदर्भात काय इशारा दिलेला आहे, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत माझे सहकारी देवयानीकडनं. देवयानी, कुठल्या जिल्ह्यापासनं किंवा कुठल्या भागापासनं सुरुवात करायची, काय सांगशील, हवामान खात्याने उद्या महाराष्ट्रासाठी काय काय इशारा दिलेला आहे?
उद्या खरं तर पावसाचा जोर का वाढला हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे, कारण तोपर्यंत आपल्याला अंदाज येणार नाही की अचानक, म्हणजे आपण जे म्हणतो की अचानक पाऊस का वाढतोय किंवा हवामान खात्याचे अंदाज आहेत ते कायम का चुकतात किंवा ते एक 24 किंवा 48 तास आधीच आपल्याला का अंदाज सांगू शकत नाहीत पावसाचा.
हो.
तर त्याच्यासाठीही अनेक गोष्टी असतात ज्या जबाबदार असतात. सो त्याच्यासाठी आपण हवामान खात्यानेच खरं तर काही मॅप्स किंवा अशा वेगवेगळ्या सॅटेलाइट इमेजेसच्या माध्यमातून ते जे अपडेट्स आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. त्याच्यासाठी आपण आधी त्या मॅपला रेफर करूयात आणि मग मला वाटतं की मला जास्त नीट समजावून सांगता येईल.
ओके.
आपण जर बघितलं की पुढचे 24 आणि खरं तर पुढचे 48 तास मुंबई आणि पुण्यामध्ये आज जसा मुसळधार पाऊस झाला तसाच मुसळधार पाऊस होईल असा जो अंदाज आहे तो हवामान खात्याने सध्या तरी वर्तवलेला आहे.
येस.
त्याचबरोबर कोकणातले देखील म्हणजे रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल, या बाजूला सुद्धा ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्ट पुढच्या 48 तासांसाठी देण्यात आलेला आहे. आपण बघितलं की शाळांना सुद्धा सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत, त्याही याच कारणामुळे आहेत, कारण आज जसा मुसळधार पाऊस झाला, म्हणजे खरं तर ऑरेंज अलर्ट आणि रेड अलर्ट याच्यामधला हा मुळात फरक आहे की ऑरेंज अलर्ट असतो तेव्हा तुम्ही बेसिक ये जा करू शकता किंवा तुम्ही प्रवास करू शकता, मात्र रेड अलर्ट असताना ते करणंही अवघड होतं.
हो.
आणि त्याच्यामुळेच हे जे दोन अलर्ट्स आहेत ते पुढच्या 48 तासांसाठी पुणे, मुंबई आणि कोकणात आणि विदर्भातल्या 1-2 ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ते आपण जिल्ह्यावाईज पण बघूयात की सध्या काय परिस्थिती आहे आणि पुढचे 48 तास काय परिस्थिती असेल.
येस.
सो
तर हा आपण सुरुवातीला एक मॅप दाखवत आहोत. ही परिस्थिती साधारण इथे इथल्याबद्दल काय सांगशील? इथे म्हणजे हा खरं तर मॅपच ग्रे कलर मध्ये आहे आणि त्याच्यावर काही पांढरे पट्टे दिसत आहेत.
होय.
सो याचा अर्थ काय काढायचा?
हो.
हवामान विभागाकडनं रिलीज करण्यात आलेला हा फोटो नेमका काय सांगतो?
बरोबर. सो ह्याला सॅटेलाइट इमेज किंवा रेडार इमेज असंही म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आपण थोडंसं जर झूम आउट केलं तर तुला अंदाज येईल की हे जे पांढरा भाग आपल्याला हा जो दिसतोय महाराष्ट्रावरती येणारा, तर जेव्हा पश्चिमेकडनं जेव्हा वारं येत असतं महाराष्ट्राच्या दिशेनं किंवा भारताच्या दिशेनं, तेव्हा हे साधारण हा व्हाईट पट्टा जो असतो तो या मॅपवरती आपल्याला दिसत असतो. त्याच्यामुळे पश्चिमेकडनं जेव्हा वारं वाढतं किंवा जे मॉइश्चर असतं वातावरणातलं, ते मॉइश्चर जेव्हा वाढतं तेव्हा साधारण हा पांढरा पट्टा असा आहे तो निर्माण होतो. आणि अरबी समुद्रातनं खरं हे जे वारं आहे ते महाराष्ट्राकडे सरकतंय आणि त्याच्यामुळेच आपण बघतोय की इतका मुसळधार पाऊस जो आहे तो महाराष्ट्रात आज आपल्याला बघायला मिळाला. गेल्या 24 तासांमध्ये खरं तर हा जो ही जे वारे आहेत त्यांचा वेग वाढलेला होता किंवा हे आपण एक म्हणतो की लो प्रेशर बेल्ट ज्याला म्हणतात तो निर्माण झालेला होता. आणि त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा लो प्रेशर बेल्ट तयार होतो समुद्रामध्ये, त्याच्यानंतर पावसाची जी इंटेन्सिटी असते ती खूप वाढते. म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र ज्याला आपण म्हणू शकतो, कमी दाबाचं क्षेत्र एक तयार होतं आणि जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं तेव्हा पावसाचा जोर वाढत असतो. सो तेच त्यांनी इथे दाखवायचाही प्रयत्न केलेला आहे की हा जो पांढरा पट्टा आपल्याला मुंबई आणि महाराष्ट्रावरती एकंदरीतच दिसतोय, एस्पेशली पश्चिम महाराष्ट्रावरती आपल्याला बघायला मिळतोय, तर त्याच्यामुळे पावसाचा जोर वाढलेला आहे आणि पुढचे 48 तास किंवा पुढचे 24 तास तरी मिनिमम साधारण अशीच परिस्थिती राहील असं हवामान खात्याकडनं सांगण्यात येत आहे.
हो. ओके. सो ह्याच्यातनं आपल्याला साधारण हे रडार इमेजेस आहेत, याच्यात तर कदाचित फारशी क्लॅरिटी येणार नाही. सो मी आता एक दुसरी इमेज आहे ती सुद्धा दाखवते. याच्यात तू काय सांगशील?
हा,
इथे तर ॲरो सुद्धा करण्यात आलेले आहेत आणि इथे आपल्याला प्रॉमिनंटली दिसतंय पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी.
बरोबर, करेक्ट.
तर इथल्या भागाबद्दल काय सांगशील?
सो इथेही आपण हे जे वेगवेगळे रंग आपल्याला बघायला मिळतात ना, त्याचा अर्थ तोच असतो की जेव्हा एखादा म्हणजे हे पुणे असेल, रायगड असेल किंवा मुंबई असेल, इथे आपल्याला बघायला मिळतंय की येलो, ब्लू आणि पर्पल असे 3 वेगवेगळे रंग आपल्याला बघायला मिळतात. ते वेगवेगळे म्हणजे मुसळधार पाऊस पडेल, अतिमुसळधार पाऊस पडेल, त्याच्यासाठीचे ते रंग असतात आणि ते रंग आपल्याला इथं बघायला मिळतात.
बरोबर.
सो याच्यावरून आपल्याला स्पष्ट होत आहे की पुणे, रायगड, मुंबई सबर्बन आणि मुंबई सिटी म्हणजे मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये आपण बघितलं की पाऊस जो होता तो मुसळधार पाऊस झालेला होता. काल रात्रीपासून पावसाने जोर धरलेला होता. सो ते दाखवण्यासाठी म्हणून ही जी इमेज आहे याचा वापर केला जातो की ठाण्यामध्येही आपण बघितलं की ठाण्यामध्येही मुसळधार पाऊस झालेला होता. सो ते दाखवण्यासाठी म्हणून हा मॅप असतो.
ओके. सो इथे साधारण आपल्याला हे ठाणे, मुंबई सबर्बन म्हणजे मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि रायगड, पुणे या पट्ट्यामध्ये साधारण म्हणजे रायगड वगळलं तरी आपल्याला बाकीच्या पट्ट्यांमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळतोय.
बरोबर.
त्याचसोबत आणखीन थोडी क्लॅरिटी घेण्यासाठी मी आता हा मॅप दाखवते, याच्यामध्ये स्पष्ट खरं तर आपल्या प्रेक्षकांना सुद्धा समजू शकेल.
हो.
सो हा मॅप कधीचा आहे मुळात, कारण काही मॅप हे आजचे काही उद्याचे आहेत.
हो.
आता याच्यावर तरी 25 जुलै दिसतंय, त्यामुळे हे आजचे परिस्थिती सांगेल.
हो. 25 जुलै.
सो याच्यामध्ये वेगवेगळे रंग वापरण्यात आलेले आहेत. सो याबद्दल काय सांगशील? याच्यामध्ये जिल्हे सुद्धा प्रॉमिनंटली दिसत आहेत.
हो.
आज दिवसभरामध्ये ही या रंगांवर काय सांगशील, कुठे कशा पद्धतीने पावसाचा इशारा आहे?
सो ही खरं तर सगळ्यात सोपी पद्धत आहे समजून घेण्याची की आपल्या जिल्ह्यामध्ये पाऊस येणार आहे का आणि येणार असेल तर किती पाऊस येणार आहे. आपण जर इथे खाली बघितलं तर आपल्याला दिसतंय की वॉर्निंग ज्याला रेड रंग देण्यात आलाय, अलर्ट ज्याला ऑरेंज रंग देण्यात आलाय, वॉच ज्याला येलो रंग देण्यात आलाय आणि नो वॉर्निंगला ग्रीन रंग देण्यात आलाय. सो आता 25 तारखेचा आपण जर अंदाज बघितला तर हा मॅप आज सकाळी हवामान खात्याने टाकलेला होता त्यांच्या वेबसाईटवरती, हवामान खात्याकडनं ही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली होती.
बरोबर.
याच्यामध्ये आपण बघितलं तर पुणे, रायगड, ठाणे, पालघर आणि सातारा इथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि मुंबईला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला होता आणि त्याच प्रकारे पाऊसही आज खरं तर झालाय असं आपण म्हणू शकतो.
ओके.
सो रेड अलर्ट तेव्हा
मला असं वाटतं देवयानी, खरं तर आज ऑलरेडी आता हा दिवस संपलाय, त्यामुळे आपण आजच्यापेक्षा खरं तर उद्याचेच अपडेट्स पाहूया. म्हणजे हा 26 जुलैला नेमका कशा पद्धतीने, 26 जुलै हा ऑलरेडी मुंबईकरांच्या मनात भीतीच आहे.
हा.
26 जुलैचा जो पूर होता तो लक्षात घेता आणि गेल्या 2 दिवसांपासून, 2 आठवड्यापासून किंबहुना ज्या पद्धतीने पावसाचा जोर आहे तो लक्षात घेता उद्या 26 जुलैचा अलर्ट नेमका कशा पद्धतीने देण्यात आलेला आहे, कुठल्या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे?
हो. हो. सो उद्यासाठी आपण जर बघितलं तर रायगड, रत्नागिरी आणि सातारा हे तीनच जिल्हे आहेत जिथं रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रेड अलर्ट म्हणजे अत्याधिक मुसळधार पाऊस, म्हणजे फक्त मुसळधार पाऊस किंवा अतिमुसळधार पाऊस नाही, तर अत्याधिक मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते, जिथे प्रचंड डॅमेज होण्याची शक्यता असते. त्याच्यावरती आपल्याला एक ढगाचं चिन्ह देखील दिसतंय, तू जर बघितलंस तर त्या ढगाच्या चिन्हाचा अर्थही हाच असतो की मुसळधार पाऊस पडण्याची जी शक्यता आहे ती या जिल्ह्यांमध्ये वर्तवलेली आहे हवामान खात्याने.
हो. बरोबर.
त्याच्यानंतर आपण जर ऑरेंज अलर्ट बघितला ऑरेंज अलर्टही अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये देण्यात आलाय उद्यासाठी. त्याच्यामध्ये पुणे जिथे आज खरं तर रेड अलर्ट होता तिथे त्या पुण्यामध्ये उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई आणि त्याचबरोबर खाली देखील कोकणात देखील काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट, म्हणजे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, कोकणात सिंधुदुर्गमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सो ऑरेंज अलर्टमध्ये मुसळधार पाऊस असतोच, मात्र मुसळधार पाऊस असताना म्हणजे जितकं नुकसान रेड अलर्ट असताना होतं तितकं नुकसान साधारण ऑरेंज अलर्ट असताना होत नाही. पण मुसळधार पाऊस असतो, त्याच्यामुळे सतर्कता बाळगावी असं हवामान खात्याकडनं कायम सांगण्यात येतं आणि जर शक्य असेल तर घराच्या बाहेर पडू नये अशा सूचना देखील यावेळेत केल्या जातात.
ओके. सो आपण एक साधारणतः अंदाज बांधला तर याच्यामध्ये रायगड म्हणजे याच्यामध्ये माझ्याकडे माहिती आहे त्याच्यानुसार देते मी, म्हणजे आपण हा मॅप स्क्रीनवर ठेवूयाच आता, पण मी त्याच सोबत आता आपल्या दोघींनाही घेते, आपण हा मॅप दाखवलेला आहेच.
हो. हो.
प्रेक्षकांच्या माहितीसाठी त्यांना सुद्धा इथे जसं आपण दाखवतोय पालघर, ठाणे म्हणजे जी सविस्तर माहिती आहे त्याच्यानुसार पालघरमध्ये सुद्धा उद्या ऑरेंज अलर्ट आहे, जसं आता देवयानी सुद्धा सांगत होती. ठाणे आणि मुंबईमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. मात्र जे हवामान विभागाकडनं किंवा आपण म्हणू शकतो रिजनल मेटरोलॉजिकल सेंटर जे आहे मुंबईचं, त्यांच्याकडनं जी माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार पालघर, ठाणे आणि मुंबई या तिन्ही जिल्ह्यांमध्ये heavy to very heavy rainfall at a few places very likely असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हा उद्या सुद्धा आहे मुंबईमध्ये. मुंबई महानगरपालिकेकडनं जी माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार उद्या सकाळी 8:30 पर्यंत मुंबईला रेड अलर्ट आहे. म्हणजे आज रात्रीमध्ये, खरं तर आम्ही सुद्धा इथे संध्याकाळपासून पाहतोय मुसळधार पाऊस हा मुंबईमध्ये आहे आणि रात्री सुद्धा त्याचा जोर हा कायम राहू शकतो, कारण की उद्या सकाळी 8:30 वाजेपर्यंत मुंबईमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे.
हो.
ही माहिती मुंबई महानगरपालिकेनेच दिलेली आहे. पण उद्या दिवसभर इन जनरल परिस्थिती आपण पाहिली तर ऑरेंज अलर्ट आहे. आता स्वाभाविकपणे उद्या सकाळी 8:30 पर्यंत रेड अलर्ट आहे, म्हणजे रात्रीमध्ये मुसळधार पाऊस हा मुंबईमध्ये पडण्याची शक्यता आहे, हे हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेने तशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे रात्रीतनं पावसाचा जोर किती राहतो त्याच्यानुसार उद्या सकाळी मुंबई लोकल ही खरोखर कशा पद्धतीने वेग धरेल हे आपल्याला समजणार आहे.
हो.
त्यामुळे मुंबई तकवर उद्या सकाळी सुद्धा तुम्ही आलात तर तुम्हाला मुंबई लोकलचे उद्याचे सकाळचे अपडेट्स नेमके काय असणार आहेत हे समजू शकणार आहे. पण आत्ता तुर्तास आम्ही तुम्हाला हवामान विभागाकडनं काय इशारा आहे तो सांगत आहोत. पालघर, ठाणे आणि मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हा उद्या दिवसभर आहे. म्हणजे जरी ऑरेंज अलर्ट असला तरी सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे. रायगड आणि रत्नागिरीमध्ये म्हणजे रेड अलर्टच देण्यात आलेला आहे. सो इथे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की extremely heavy rainfall at located places असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जसं मगाशी सुद्धा देवयानीने सांगितलं की मुसळधार, अतिमुसळधार आणि त्याच्याहूनही जास्त पाऊस जो असेल तो या रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये तसा अलर्ट देण्यात आलेला आहे.
हो.
सिंधुदुर्गमध्ये सुद्धा उद्या ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सो साधारणतः जसं आता देवयानी सुद्धा सांगत होती, हे पावसाचे आजचे अपडेट्स आहेत. मात्र आणि उद्याचे अर्थात इशारे जे देण्यात आलेले आहेत. मात्र देवयानी, मला पुन्हा एकदा पुण्याच्या स्थितीवर तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तू स्वतः सुद्धा पुण्याची आहेस, त्यामुळे तू याच्याबद्दल आणखीन सविस्तर माहिती देऊ शकशील.
हो.
पुण्यामध्ये आज खरं तर यावरून काही राजकीय आरोप सुद्धा झालेले आहेत, जे आपण दृश्यांमध्ये सुद्धा प्रेक्षकांना दाखवतोय की पाणी खूप मोठ्या प्रमाणात साचलेलं होतं.
हो. हां.
अगदी इंटिरियर पार्ट्समध्ये तर गुरं सुद्धा दगावल्याचे आपण चित्र पाहिलेलं आहे. त्या संदर्भातले व्हिडिओ तुम्ही मुंबई तकवर पाहू शकता की तिथे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हो.
शहरामध्ये आपण हे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं पाहतोय आणि आत्ताच मुरलीधर मोहोळ यांच्याकडनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की संध्याकाळी 6 वाजल्यापासून खडकवासल्यातनं सुद्धा विसर्ग झालेला आहे आणि त्याच्यावरूनच आरोप हा सुप्रिया सुळे यांच्याकडनं करण्यात आला की जर पाण्याचा विसर्ग होतोय तर तिथली जी शेजारची गावं आहेत किंवा तिथे राहणारे रहिवासी आहेत त्यांना या संदर्भातली माहिती देण्यात आलेली नाही.
हो. हो.
सो याला एक राजकीय अंग जरूर आहे, पण पुण्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याचं काय कारण असावं?
हो. आपल्याला खरं तर हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की हे जे पाणी साचलंय किंवा आपल्याला सिंहगड रोड किंवा तिथला जो परिसर होता, खडकवासला धरणाच्या आजूबाजूचा जो परिसर होता, त्या परिसरामध्ये पाणी साचण्याचं कारणच हे आहे कारण खडकवासला धरणामधनं त्यांनी पाण्याचा विसर्ग जो होता तो वाढवलेला होता. त्याच्यामुळे खडकवासला धरण हे खरं तर त्याची कपॅसिटी कंपॅरेटिव्हली बाकी धरणांपेक्षा कमी आहे. त्याच्यामुळे दरवेळेला हे होतं की खडकवासल्यातनं जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा सगळ्यात पहिले मुठा नदी जी आहे ती व्हायला लागते किंवा त्याची जी कपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी तिथं येतं आणि नदीकाठचा जो परिसर आहे तिथे सगळीकडे पाणी भरतं आणि तिथल्या लोकांना स्थलांतरित व्हावं लागतं काही दिवसांसाठी. कारण की आपण जर बघितलं तर तिथला जो भिडे पूल आहे, ज्याच्यावरती आपण अनेक मीम्सही बघतोय सध्या सोशल मीडियावरती की भिडे पूल पाण्याखाली गेला की मग पुणेकरांना खरं तर पाऊस आलाय असं वाटतं वगैरे, अशा प्रकारचे मीम प्रत्येक वर्षी येतात. आणि त्याचं कारणच हे आहे की खडकवासल्यातनं जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा ते सगळ्यात पहिले मुठा नदीत येतं आणि मुठा नदी ही खरं तर आपण जर सध्या बघितलं तर मुठा नदीच्या अगदी म्हणजे आजूबाजूला प्रचंड जी वसाहत आहे किंवा घरं आहेत ती सगळी प्रचंड वाढलेली आहेत. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा पाणी सोडलं जातं म्हणजे अगदी 15 क्युसेक्स आपण जरी म्हटलं, 15 ते 18 क्युसेक्स यांनी जरी पाणी सोडलेलं असेल तरीही तिथे पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते किंवा तिथल्या लोकांना स्थलांतरित व्हावं लागतं दरवर्षी. त्याच्यामुळे हे खरं तर मुख्य कारण आहे. त्याच्यानंतर आपण जर सिटी जो भाग बघितला म्हणजे हिंजवडी असेल, वारजे असेल, या सगळीकडे पाणी साठायचं कारण काय आहे किंवा बाणेराऊंद परिसर असेल, तिथलेही काही व्हिडिओज आपल्या समोर आले. तर मुळात त्याचं पहिलं कारण हे आहे की पुण्यामध्ये मेट्रोचं काम सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याच्यामुळे जितकं जास्ती कन्स्ट्रक्शन होतं तितकं जास्त ड्रेनेजेस किंवा ब्लॉकेजेस आपल्याला रस्त्यावरती बघायला मिळतात. रस्त्यांची कामं फारशी झालेली नाहीयेत. त्याच्यामुळे खरं तर शहरी भाग जो आहे तिथं आपल्याला पाणी साचल्याचं बघायला मिळतंय. त्यात आणखीन एक जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जो रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट सध्या पुण्यामध्ये सुरू आहे, तिथे नदीची जी विड्थ आहे ती नदीची विड्थ आणि डेप्थ या दोन्ही गोष्टी कमी करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि त्यांचं म्हणणं म्हणजे सरकारचं तेव्हा म्हणणंच असं होतं की जरी पावसाळा आला तरीही पूर येणार नाही किंवा ते पाणी व्यवस्थित म्हणजे मार्गी लागेल किंवा लोकांना त्याचा त्रास होणार नाही, लोकांच्या भल्यासाठी आम्ही तो प्रोजेक्ट करतोय असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र आजची आपण परिस्थिती बघितली तर सध्या पुण्यामध्ये ती परिस्थिती नाहीये, कारण जिथे जिथे नदीपात्र आहे त्या संपूर्ण भागात रिव्हरफ्रंटचं नदीपात्रात काम सुरू आहे, नदी सुधार प्रकल्पाचं. आणि त्याच्यामुळेच कुठेतरी म्हणजे जे मातीचे ढीग आहेत तेही आपल्याला तिथे बघायला मिळतात आणि त्याच्यामुळेच कुठेतरी हा जो आपल्याला जी आता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे पुण्यामध्ये ती बघायला मिळतेय. त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट ही आहे की म्हणजे कॉर्पोरेटर्स नसल्यामुळे, नगरसेवक नसल्यामुळे जी रस्त्यांची, ड्रेनेजची, पावसाळ्यापूर्वीची जी नेहमी कामं होतात ती कामं करणारं किंवा ती जबाबदारी घेऊन ती कामं करणारं सध्या कोणी नाहीये. पुणे महानगरपालिका जरी आपण बघितलं तरी फोन केली, कंप्लेंट केली की अर्थात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, मात्र दरवेळेला आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे दरवर्षी काम केलं जातं ते सध्या होत नाहीये, कारण की PMCच्या ज्या निवडणुका होत्या त्याच झालेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या प्रश्नांवरती कोण काम करेल किंवा छोटे छोटे जे मुद्दे असतात त्याच्यावरती कोण काम करेल हाही प्रश्न निर्माण होतो आणि तीच परिस्थिती आपल्याला सध्या पावसाळ्यातही यावर्षी पुण्यामध्ये बघायला मिळतेय.
नक्कीच. त्यामुळे खरं तर मला आणखीनही काही जिल्ह्यांसंदर्भातली माहिती द्यायची आहे. आपले प्रतिनिधी हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि ते या संदर्भातली माहिती देतात. दीपक सूर्यवंशी आपले कोल्हापूरचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 26 आणि 27 जुलै दोन्ही दिवस कोल्हापूरसाठी फार महत्वाचे आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडतोय आणि म्हणून ऑलरेडी 26 आणि 27 जुलै म्हणजे ऑलरेडी उद्या आणि परवा शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. शाळा आणि कॉलेज दोघांनाही सुट्ट्या ज्या आहेत त्या कोल्हापूरमध्ये जाहीर करण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी जे आहेत कोल्हापूरचे अमोल येडगे यांनी या संदर्भातले आदेश काढलेले आहेत. त्यामुळे तुम्ही कोल्हापूरचे असाल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये शाळा आणि कॉलेज या सगळ्यांसाठी सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तुमच्या घरी जरी कोणी विद्यार्थी नसतील तरी तुमच्या ओळखींच्यामध्ये, शेजारी पाजारी नातेवाईकांमध्ये असतील, मित्रपरिवारांमध्ये असतील तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज जरूर पोहोचवा. सोबतच जिल्हाधिकाऱ्यांकडनं, कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांकडनं हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा कार्यालयीन वेळेत शाळेत उपस्थित राहून स्थानिक प्रशासनाच्या आदेशानुसार आपत्ती व्यवस्थापनाचं काम करण्याच्या सूचना सुद्धा त्यांना देण्यात आलेल्या आहेत. याच सोबत आपण साताऱ्यामध्ये पाहिलं तर तिथे सुद्धा कोयना धरणातनं 21,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू झालेला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी आपल्याला ही पावसाची स्थिती जी आहे ती गंभीर झालेली पाहायला मिळते. मुसळधार पावसाचा इशारा सुद्धा आहे. मगाशी सुद्धा आपण जो मॅप दाखवलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा उद्या पावसाचा जोर असेल हे साधारणतः दिसून आलेलं आहे. नांदेडमध्ये सुद्धा पावसाचा जोर जो आहे तो कायम आहे. सो सध्याच्या घडीला तरी पावसाचे हे काही महत्वाचे अपडेट्स आहेत, त्यानुसार आम्ही ते तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. आज दिवसभरात सुद्धा आम्ही त्या संदर्भातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मात्र उद्या सुद्धा दिवसभर तुम्ही मुंबई तक सोबत जोडलेले राहाल तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातली माहिती जी आहे ती वेळोवेळी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहणार आहोत. मी आहे, देवयानी आहे, आमच्या इतरही सहकारी आहेत. दिवसभरात सकाळी 9 वाजल्यापासून ते अगदी रात्री 9:30 पर्यंत आता तरी तुम्हाला आम्ही ह्या सगळ्या अपडेट्स दिलेले आहेत. ते रात्रीचे 9:30च्या दरम्यानचे आहेत. पुढचे अपडेट सुद्धा तुम्हाला पाहायचे असतील तर मुंबई तकचं युट्यूब चॅनलवर, Twitter वर, युट्यूब चॅनलवर तर तुम्ही पाहू शकता, पण त्याचसोबत तुम्ही आमचा एक्स अकाउंट जे आहे म्हणजे आधीचं Twitter हँडल जे आहे त्या ठिकाणी तुम्ही मुंबई तक पाहिलं तर तुम्हाला तिथे सुद्धा कुठे नेमकी काय परिस्थिती आहे, प्रशासनाकडनं काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा संबंधित पालकमंत्री, मंत्र्यांकडनं सुद्धा काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे, या सगळ्या संदर्भातले लाईव्ह अपडेट्स जे आहेत ते तिथे पाहता येणार आहे. तुर्तास आम्ही या बुलेटिनमध्ये जरी इथेच थांबत असलो तरी दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला पावसासह इतरही महाराष्ट्रातल्या सर्व घडामोडी सविस्तररित्या वाचता येतील. बघत रहा मुंबई तक.